Welcome to my channel. हे बघा, आता तर किती वाजले? 10 वाजले. आता मी TV बघते सौरभ जोशीचं. आणि हे बघा, मम्मी भेंडी कापतीये. हे बघा.
कोणती भेंडी आहे ही?
आणि ती तिला खूप आवडते. आता ती चहा पिते.
तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि आपल्या Anuved चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर सकाळचे 10 वाजले, माझी चालली स्वयंपाकाची तयारी. तर आज भेंडीची भाजी बनवायची आहे. सकाळी भेंडी म्हणजे भरलेली भेंडी, तर मॅगी मसाला वापरून भरलेली भेंडीची भाजी बनवते. ती मुलींना पण खूप आवडते. भेंडी म्हटली तर सगळ्याच लहान मुलांना आवडते. तर भेंडीची भाजी, तर आता तेल टाकलेलं आहे आणि तेलात भेंडी परतून घेतलेली आहे. परतून घेतल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवले 5-1 मिनिट, थोडी वाफ येण्यासाठी. आणि त्यानंतर त्याच्यात मसाले ॲड केले. तर इथे जिरे टाकले, काळा मसाला, थोडी लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद थोडीशी नॉर्मल, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जो असतो ते मॅगी मसाला. मॅगी मसाल्याने खूप सुंदर लागते भेंडीची भाजी. तर भेंडीची कोणत्या पण प्रकारची भाजी करा, छानच लागते. आम्हाला सर्वांना खूप आवडते घरामध्ये. तर अशा प्रकारे टाकले, मसाले टाकल्यानंतर ती हलवून घेतली आणि थोडा वेळ झाकण ठेवून आणि थोडंसं पुन्हा शिजवली आहे. मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार. थोडीशी कोरडी कोरडी वाटत असेल तर पाणी ऑप्शन आहे, पाणी टाकायचं तर टाकू शकता, नाही तर नाही. तर थोडासा कूट पण टाकायचा आहे. तर इथे कूट झालेला आहे शेंगदाण्याचा आणि तो टाकलेला आहे आता. तर भेंडीच्या भाजीला वेळ काय लागत नाही, पटकन होते ती भाजी. अशा प्रकारे कूट टाकल्यानंतर 5 मिनटं शिजून दिली आणि आता भेंडीची भाजी रेडी आहे. खूप छान पण दिसतीये आणि मॅगी मसाल्यामुळे टेस्ट वेगळीच लागते आणि सुंदर पण लागते.
बघा, भाजी बनली.
तर आज घरामध्ये थोडंसं काम पण आहे आणि एका प्रोग्रामला पण जायचं आहे. तर पावसाचं वातावरण झालेलं होतं म्हणून इथे मला गहू आणलेले होते, ते साठवायचे होते. त्यासाठी इथे मी कोठी धुतली आहे आणि त्याच्या आतामध्ये जी पिशवी टाकते ती पण धुतलेली आहे. तर आता गहू काढले मी बाहेर चाळण्यासाठी. तर गहू स्वच्छच आहे पण थोडे तरी 1-2 खडा दिसतोय त्यात, म्हणून चाळायला घेतलेले. गहू किती पण स्वच्छ करून आले तरी मी चाळूनच घेत असते, चाळूनच ठेवते पॅकिंग. म्हणजे एक वर्षभर काहीच होत नाही गव्हाला, एकदम छान राहतात शेवटच्या दळणापर्यंत, कीड वगैरे काहीच लागत नाही.
आम्ही तुम्हाला दाखवते का मी गहू कसे साचवतो. बघू एक मिनिट. तो आम्ही गहू कुठे ठेवतो तर हा बेडरूम आहे आमचा आणि बेडरूममध्ये कोठ्या ठेवला की पसारा पसारा वाटतोच, म्हणून आम्ही एक आयडिया केलेली आहे. तर हे बघा, हे आमचं कपाट आहे मोठं. तर कोठ्यांसाठी आम्ही इथे जागा केलेली आहे कपाटात. हे बघा, इथे आम्ही कोठी ठेवण्यासाठी जागा केलेली आहे. वरती पांघरून आहे, आतून पांघरून. तर इथे एक कोठी आणि इकडे एक. तर अशा प्रकारे गहू आणि तांदूळ ठेवण्यासाठी अशी जागा केली आम्ही कपाटामध्ये, जेणेकरून बाहेर पसारा नाही वाटणार म्हणून. यात तांदूळ आहे, तर तांदूळ पण असेच भरून ठेवलेले मी चाळून वगैरे व्यवस्थित. चला आता गहू एवढे चाळून झाले ते भरते मी. तर ही 100 किलोची पिशवी आहे, तर यात ठेवणार मी आता गहू. तर आता इथं स्वच्छ करून घेतलंय. हे कोठी खाली ठेवायला, हे कोठी खाली ठेवायचं आहे, त्याच्यावर कोठी ठेवणार आहे. कोठी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये पेपर टाकणार आहे. तर पेपर टाकून घेतला आहे, कारण आहे ना प्लास्टिकची पिशवी खाली चिटकती कोठीला, म्हणून कोठीमध्ये अशी पिशवी टाकली आहे. आता त्यात मी ही पुडी टाकणार आहे, सेल्फॉस. ही एका पोत्याला एकच वापरायची. तिचा फक्त असा कोपरा कापायचा आहे, पूर्ण नाही कापायची ती, कारण विषारी खूप. तर कोपरा कापलेला आहे फक्त. असे. आता ह्याच्यावरतून उरलेले गहू आता हे कसे तर अशा पद्धतीने गहू चावून झाले संपूर्ण. आता हे ठेवून देते. हे बघा, अशी फुल पॅकिंग झालेली आहे. आता याला एक वर्षभर काहीच होणार नाही. अशा प्रकारे दोन्ही कोठ्या पॅक झाल्या आहे. तर कशी वाटली तुम्हाला आमची आयडिया कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आता आमच्या घरातलं सगळं आवरलं आहे. गंगापूरला नाणे आजीकडे प्रोग्राम आहे. नाणे आजीने आम्हाला बोलवलं आहे, आम्ही चाललोय तिकडं. आता मी काही दिवसांनी स्कूटी शिकणार आहे. डॅडी मला म्हणजे 2 राऊंड शिकले, 2 दिवस डॅडीने शिकवलं, पण अजून परफेक्ट ट्रेन नाही झाले. शिकाल थोड्या दिवसांनी. आम्ही इथं गंगापूरला पोहोचलेलो आहे आणि इथं खूप पावसाचं वातावरण आहे, खूप मोठं वादळ चालू आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आताच आम्ही गंगापूरला आलेलो आहे आणि गंगापूरला यायचं कारण म्हणजे नाणीकडं संत भोजनाचा जेवणाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे नाणीने बोलवलं होतं जेवायसाठी. तर चला आपण नाणीकडे जाऊ आता. आणि सध्या इथं वातावरण खूप पावसाचं झालेलं आहे आणि खूप धूळ पण आलेली आहे, वादळ सुटलं डायरेक्ट, खूप धूळ आली घरात पण.
चला, एकदम पावसाचे वातावरण आहे. हे बघा, इतकी धूळ आली खूप सारी. चला आता चाललोय नानीकडे. तर इथं नानीकडे आलेलो आहे आणि तिकडं आल्यानंतर नानी भेंडी फ्राय करत होती, कारण मी सकाळी जी भाजी केली तीच भाजी आत्ता करायची आहे. तर मेनू काय मला आधी माहीत नव्हता आणि छान लागते ही पण, मॅगी मसाला वगैरे टाकून करायची ती भाजी. तर सर्वजण आमचं कोणताही कार्यक्रम असो सर्वजण मदत करतात, सर्वजण एकत्र येतात. तर संत भोजनचा प्रोग्राम आहे तिचा, दरवर्षी ती संत भोजन असतं तिच्या घरी. तर इथे कालिका मंदिर म्हणून एक मंदिर आहे, तिथं सप्ताह बसतो. तर दरवर्षी तिच्याकडं तो प्रोग्राम होतोच संत भोजनचा. तरी 100-150 लोकांचं जेवण असतं त्या दिवशी. तर इथं मम्मी रवा भाजते आहे आणि बाकीचे भेंड्या कापताय. कोण झोपलंय? काय कुकुला बाय, कुकुला बाय. हा झाले आणू एक.
झाली का?
हा हा
अनुवेदवाले आले.
मग घ्या ना, आम्ही पीठ मळतोय ना.
घ्या ना. हा ना.
मग
स्वयंपाकाची मला पण घे. मी तुझं बघते ना.
बघते का?
मग तुझं ते पहिलं पेमेंट आलं ते पण बघितलं.
अरे वा, मग काय म्हणणं आहे?
काय नाही, चांगलं चालू आहे, चालू राहू द्या असंच.
रोज करत जाईल.
तू काय करते शिऱ्याला, रव्याला? हा, लाईट गेलेली पण काम चालूच आहे. हो. तर आधी बाहेर होतं हे सगळं गच्चीमध्ये, आम्ही गच्ची म्हणतो त्याला, मोठी आहे एकदम. तर तिथं चालू होता स्वयंपाक, पण खूपच वारं सुटलं, खूप धूळ यायला लागली, गॅस पण विझत होता, म्हणून घरामध्ये घेतले सगळं शेगडी वगैरे. तर आता सर्वजण घरात आलेले, लाईट गेलेली आहे, पण काम चालूच आहे इथं, कारण 7:30 वाजता ते संत लोक सगळे जेवण करायला येतात, त्याच्यात पूर्ण स्वयंपाक करायचाच होता. तर एवढ्या सगळ्या बायका असल्यामुळं स्वयंपाकाला काय वेळ लागत नाही, लवकरच होतो. इथं पोळ्या पण चालू आहे आणि मेनू असा होता की रवा, मसाले भात, कढी आणि भेंडीची भाजी आणि पोळ्या भात वगैरे असं. तर एवढं जण होता, पण मसाले भात आणि कढी हे एका आचार्याकडून बनवून आणलेलं होतं आणि बाकीचे जे आहे भेंडी, रवा, पोळ्या ते करू राहिले सर्वजण. तर आता ही आत्या आहे माझी, ती इथे रवा करते. उकळीचा रवा आहे हा, उकळीचा शिरा 4 किलोचा आहे. जास्त असला तर पातेल्यात मग तो उकळीचाच करायला लागतो. तर उकळीच्या शिऱ्याचं पण रेसिपी मागे एका मम्मीच्या घरी असताना त्या ब्लॉगमध्ये टाकलेली आहे. तर इथून गावठी तूप टाकलेलं आहे मस्त वास येण्यासाठी, आणि गावठी तुपाने मस्त लागतो शिरा. आता इकडं आम्ही बाहेर सर्वजण, आता मध्ये खूपच गर्दी झाली होती, तर काकडा कापतोय, तर सलाड म्हणून काकडा आणलेला आहे, तर काकडा कापू राहिला आता इथं आम्ही सर्वजण.
अगं माणसं वाढत नाही कुणी ना कोणी म्हणून.
कर गं झाकण बाजूला.
हा शिरा मी बनवलाय असं सांग ना. सांग ना.
तू बनवलाय का?
शिरा मी बनवलाय हा.
आज.
व्हिडिओ काढलाय, आधी व्हिडिओ काढलाय, त्याच्यात दिसले कोणी बनवलाय.
मी असं करते.
तर हा बघा मसाले भात खूप सुंदर छान आहे, टेस्टला पण खूप छान होता. आणि इकडं कढी रवा तर बघितलाच आहे तुम्ही. तर असा पूर्ण स्वयंपाक आहे आणि आता सर्व स्वयंपाक झालेला आहे, सर्व आवरून झालेलं आहे. इथे कविता वहिनी रांगोळी काढत आहे त्यांच्या स्वागतासाठी. तर आणि इकडं नैवेद्य पण भरू राहिले. तर इथे आजूबाजूला बरेचसे मंदिर आहे, तिथे सर्व मंदिरांमध्ये नैवेद्य द्यायचे आहे, तर त्यासाठी नैवेद्य भरताय. ही प्रगती आहे, नवीन नवरी आहे, आता मागे लग्न झालं ती. तर हा असा नैवेद्य झालेला आहे भरून आणि आता संत लोक येतीलच जेवायला. हे बघा आता सप्ताह म्हणजे हरिपाठ असतो आणि हरिपाठ संपला की लगेच लोक जेवायला निघतात. तर हरिपाठ झालेला आहे आणि आता हे लोक येत आहे जेवायला.
मुरारी हे नाथ नारायण वासुदेव बोला, सगळे बोला.
हे नाथ नारायण वासुदेवा, नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ हरे मुरारी, हे नाथ.
कौन्तेय तत्पुरुषो ओम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं
तर आता इथे वारकरी लोक सर्व जेवायला बसलेले आहेत आणि जेवणाच्या आधी काहीतरी संकल्प वगैरे करायचा, सोडवायचा असतो. बाळूकाकांना आणि ते करत होते आणि त्याच्यानंतर आता ते सर्वांच्या पाया पडत आहे. आणि इथे बाहेर पण हे सर्व मुलं बसलेले आहे. हे सर्व मुलं पण तिथे मंदिरामध्ये पारायणला वगैरे बसत असतात. ते सर्व मुलं पण आलेले आहेत जेवायला.
वेदिका छान दिसते खरं.
ज्ञानोबा.
तर पहिली पंगत झालेली आहे वारकरी लोकांची. तर हे बाबा आहे तिथले, हे दरवर्षी असतात हे पण. तर तेही आलेले आहे. मग त्यांचे शाल वगैरे नारळ वगैरे देऊन त्यांचे स्वागत केले. आणि आता सर्वजण त्यांच्या पाया पडत आहे. आता यानंतर दुसरी पंगत बसली आहे. ही पण माणसांचीच बसली आहे, काही गल्लीतले वगैरे माणसं आहे जेवायला.
मेहनत करतोय.
कशाची मग नको काय?
वाढायची. आता मी पाणी वाढते. हो हो.
दुरा लय काम करते.
मी आज खूप काम करते.
महत्वाचं वाढायचं. सप्ताहाचा प्रोग्राम म्हणजे 7 दिवसांचा. तर 7 दिवसांचा कार्यक्रम असतो. मग 7ही दिवस रोज नवीन नवीन कीर्तनकार येत असतात, ते ठरलेलं असतं बा त्यांचं. तर आजचे जे कीर्तन आहे त्या ह्या ताईंचे आहे ते कीर्तन. तर त्यांना थोडा उशीर झाला, त्यामुळे त्या आलेल्या आहे आत्ता. आता नानी त्यांना शॉल आणि नारळ देऊन त्यांचं स्वागत करते. आणि त्यांनी जेवण वगैरे नाही केलं, चहा वगैरे घेतला त्यांनी. तर आता त्यांचे ओवाळलं वगैरे त्यांना. आणि यानंतर कीर्तन चालू होतं असतं, लगेच जेवण करून गेल्यानंतर लगेच कीर्तन चालू होत असतं. तर त्यानंतर त्या गेल्या तिकडे कीर्तन करायला. आणि आता इथे आमची पंगत बसलेली आहे, घरातल्या बायकांची, माणसांची.
खूप वारं सुटलेलं होतं, आता पाऊस आलेला आहे, लाईट पण गेलाय, पूर्ण अंधार अंधार. शेवटची पंगत बायांची. हो काढलं ना. हा हा, अंधारात. हा हा, सोयाबीनला बरं. Bye bye.
बिलकुल नाही.
गाडी आली आमची, आम्ही चाललो.
आता हे चालले, आता आम्ही यांना हे बाय बाय करणार आहे.
<laughs>
बाय बाय. प्रस्तावना करा.
इतका जोरात तुफान आला ना.
चला. खूप जोरात पाऊस आलाय.
खूप पाऊस आलाय मग.
आता आम्ही चाललोय घरी एवढ्या पावसामध्ये.
आम्ही चाललोय घरी. मला घे ना. मग आता आम्ही चाललोय घरी, कारण की खूप पाऊस आलाय.
तर सर्व कार्यक्रम छान झाला. एकदम शेवटी शेवटी शेवटचीच एक पंगत राहिली होती जेवायची, तेव्हाच पाऊस वगैरे आला, लाईट गेली. छान झाला कार्यक्रम. तर लहान मुलं होते त्याच्यामुळे आम्ही लवकर घरी आलो. म्हटलं नंतर जास्त पाऊस नको यायला, त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो घरी. तर आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
तिच्या इथं.